आणि सांगायचं.
आज आहे मराठी महिन्यातील शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन महिना आणि त्यात आज आहे हुताशनी पौर्णिमा. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना shri swami samarth. आज आहे मराठी महिन्यातील शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन महिना आणि त्यात आज आहे हुताशनी पौर्णिमा, त्यामुळे आज आहे होळीचा सण. सणाला आमच्याकडे सिमगा पण म्हणलं जातं. तर आता ह्या होळीसाठी मी काय केलं आहे, कुकर लावून घेतलेला आहे. यामध्ये डाळ शिजायला टाकली, तांदूळ शिजायला टाकलेले आहेत आणि आता वाटण काढते आमटीचं. कटाची आमटी आपल्याला बनवायची आहे, कारण होळीला नैवेद्य आपल्याला पुरणपोळीचा असला. तर मग आता बघूया आपली डाळ शिजली आहे का. डाळ शिजल्यानंतर आपल्याला बाकीचं मग करायला. पीठ पण मळून ठेवलं मी इथे, हे पहा पीठ पण मळून ठेवलं आहे, वाटण पण काढलं आहे आणि डाळ पण शिजली काय बघूया. हा आपला भात तर मस्त शिजलाय, डाळ शिजली काय बघूया. हे पहा मस्त अशी डाळ शिजली आपली. तर पहा आता ही डाळ आपल्याला यातलं सगळं पाणी काढून घ्यायचंय. त्यानंतर वरतून थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचंय. पहा आता ही डाळ आहे ना याच्यात घालून घ्यायची. थोडीशी डाळ आपल्याला त्यानंतर हा गूळ डाळीमध्ये घालून घ्यायचा आहे. विलायची पावडर घालून घ्यायची आहे.
इकडं आपलं पुरण परत आहे तोपर्यंत इकडं आमटीची मी भाजून घेते. आता आमची आमटीसाठी मी इथं डाळ घेतली आहे, खोबरं घेतलंय, लसूण घेतलाय, कांदा घेतलाय आणि शिजलेली डाळ घेतली आहे. आता ही डाळ आहे ना आपल्याला चांगली लाल भाजून घ्यायची आहे. पहा आता आपलं पुरण हे रेडी झालंय. आता आपण याला लगेच बारीक करून घेऊया. तर पहा आता पुरण तर तयार करून झाले माझं. आता मी वाटण बारीक करून घेते. एवढीच आमटी करते. पहा आता ह्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, आपला घरचा मसाला आणि लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर आणि हळद पावडर एवढं घेतलेलं आहे. आणि ही ह्या वाटणात आता तेल सुटल्यानंतर मी घालून घेत आहे. ह्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलंय. आता हे परत एकदा पाणी आटेपर्यंत चांगला हा मसाला परतून घ्यायचा आहे, थोडा शिजून द्यायचा आहे. पहा आता मस्त असं तेल याला सुटलेलं आहे आणि आता याला आपल्याला पाणी घालून घ्यायचंय.
तर पहा आता माझं पुरण तयार झालंय, आमटी झाली आहे, भजे कुरडई सगळं काही करून झालंय. आता मला करायचं आहे सत्यनारायण. पहा आता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात दाखवते. पुरण तयार करून ठेवलंय, गळवणी झालंय, आमटी झाली आहे, भात पण झालाय. आता इथं कुरडई पापड तळून ठेवलेत आणि इथं भजे. सत्यनारायण पूजेची मांडणी पण मी करून घेतली आहे. आता फक्त सत्यनारायण करायचं आणि त्यानंतर मग आपल्या होळीची तयारी करायची. ते गमेल ठेवलं बाहेर, गमेल ठेवलं का रे बाहेर? हां, पोर्चमध्येच ना. तर पहा आता मी इथं सत्यनारायण पण तयारी करून घेतली आहे, सगळी मांडणी करून घेतली आहे. आता फक्त सत्यनारायण करायचं आहे. प्रसाद वगैरे सगळं काही करून घे.
अजून सांडवायचं.
प्रतिददातु. ओम शांती शांती शांती. मंत्र कलश देवताभ्यो नमः. सकल पूजना गणाधिपते नमः. विलेपानार्थे चंदनं समर्पयामि. श्री महान महागणाधिपते नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. हरिद्रां कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. श्री महान महागणाधिपते नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. श्री महान महागणाधिपते नमः. दीपं दर्शनयामि. ओम सत.
ठेवावे. मध्ये मानून सिंहासन त्यावरी शालिग्राम स्थापन ब्राह्मण मुखे पूजन यथाविधी करावे. अथवा विष्णुमूर्ती स्थापनी पूजावी यथामती भक्तिभावे मनोरथपूर्ती सत्य सत्य जाणपा. धूपदीपाचा विस्तार करावा जो यथा प्रकार नैवेद्याचाही विचार तो ऐकपा यथाविधी. सपाद गोधूमचूर्ण घृतात त्यास आघळून दूध शर्करा मिळवून पाक सिद्ध करावा.
तर पहा आता बरोबर संध्याकाळचे पाच वाजलेत. माझं घरातील सगळं काम आवरलं, म्हणजे स्वयंपाक वगैरे सगळं काही झालं. फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्या होत्या. पण म्हणलं आता राहू दे पोळ्या, बाहेरचं आपलं आवरून घेऊया. रांगोळी वगैरे सगळं काढायचं होतं. सकाळी इथे बाहेर रांगोळी नव्हती काढली, कारण वाऱ्याने आणि त्यांनी रांगोळी राहतच नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला आता इथं संध्याकाळी रांगोळी काढून घ्यावी.
पाणी आधीच मारलेलं होतं, परंतु रस्त्यावरती थोडंसं म्हटलं रस्त्यावरती होळी पेटवावी म्हणून बबलू साईडला झाडत होता. आम्ही रोड झाल्यानंतर दारापुढे हे सगळं असं सिमेंटाचं हे करून कोबा करून घेतलेला होता. तसं जसे आपली सारवले जागेवर जशी रांगोळी छान राहते ना, तशी या कोब्यावरती राहतच नाही, वारं आलं की निघून जाते. म्हणून मग आता संध्याकाळीच म्हटलं रांगोळी काढावी, म्हणजे जरा होळी पेटूस तर किंवा सगळं सण आपला साजरा होऊस तर रांगोळी आपली चांगली राहील. दरवाजा पुढे रांगोळी काढून झाली, त्यानंतर मग म्हणलं आता होळीच्या साईडने पण रांगोळी काढून घ्यावी. जिथे आपल्याला होळी पेटवायची तिथे पण आपल्याला छोटीशी अशी रांगोळी छान काढायची आहे. तर आता इथे मी तुम्हाला होळीची मूळ कथा सांगणार आहे. तर हिरण्यकशिपू दैत्याची बहीण होलिका ही होती. तिला तपामुळे अग्निदेवतेचे वरदान मिळाले होते की तिच्यावर अग्नीचा दाह, भाजणे, जळणे असा कोणताही परिणाम होणार नाही. तिने व हिरण्यकशिपू दोघांनी प्रदा प्रल्हादाला अग्नीत जाळून मारण्यासाठी योजना केली. होलिकाने लाकडावर गौऱ्यावर लाडाने प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसावे आणि पेटवून द्यायचे ठरले. तो दिवस म्हणजे फाल्गुन पौर्णिमा अर्थात होलिका म्हणजेच होळी पौर्णिमा. ठरल्याप्रमाणे अग्नी पेटवला पेटविला, पण प्रल्हादाला काहीही झाले नाही. उलट आपण दिलेल्या वरदानाचा उपयोग होलिका चुकीचा करते हे पाहून अग्निदेव संतप्त झाले. त्यांनी होलिकेचे दहन केले. प्रल्हादाला तीळभरही इजा झाली नाही. त्याचा हरिजप चालूच होता. या ठिकाणी होलिका हे मूर्तिमंत पाप, त्याला जाळा जाळावे हा संदेश देणारा हा सण. आजची होळी म्हणजे शिमगा. बोंब मारणे संस्कृत भाषेत अप्रीती द्वेष लक्षणम असे म्हटले आहे. ज्यांच्याबद्दल प्रेम नाही ती द्वेषाची सुरुवात. आपल्याकडे बोंब मारणे हे अवलक्षण समजले जाते, कारण स्मशानात अंत्यविधी वेळी बोंब मारतात. आता होळीत काय जाळावे? दुर्गुण, काम, क्रोध, वाईट गोष्टींची आठवण, द्वेष करणाऱ्यांची नावे, म्हणून त्यांच्या नावाने बोंब मारतात. आता बोंब कोणाकोणाच्या नावाने मारावी? तर देव, देश आणि धर्म यांच्या विरुद्ध जे आहेत त्यांच्या, जे माता पित्यांना वृद्धाश्रमात ठेवतात त्यांच्या, जे भ्रष्ट, खोटारडे, फसवे, कपटी, अत्याचारी, लाचखोर, व्यसनी, अस्वच्छ, अपशब्द वापरणारे, विघ्न संतोषी इत्यादी आहेत, अशा लोकांच्या नावाने बोंब मारावी. होळीला गौऱ्या जाळाव्यात तशी माणसे दुसऱ्यावर जळतात, पुरणपोळी देतात आणि दुसऱ्यांच्या नावाने बोंबलतात. निम्म्या गौऱ्या पुढे गेल्या तरी निम्म्या अजून आहेत ना, आजपर्यंत केलेल्या पापाची आता तरी कबुली द्या ना. जळत नाहीत गौऱ्या लाकडे जळता आहात तुम्ही, कोणाचे तरी भले होते बोंब मारता तुम्ही. अंगात दाह असला तरी अग्निवर ध्येयाकडे जातो, आपण मात्र जळून राख खालीच साचून बसतो.
म्हणून सांगतो मित्रांनो, होळीला जरा समजून घेता का? आपल्यातली होलिका जाळा प्रल्हादासारखे निश्चय होता का? अशी सुंदर अशी कहाणी होलिकेची आहे. पाहता इथे सगळा सण असा होळीचा मस्त असा साजरा झाला. सगळ्यांनी मिळून होळीचं दर्शन घेतलं, पाण्याचा वेढा घातला. रांगोळी झाल्यानंतर मी फक्त होळीसाठी एक पोळीचा नैवेद्य करून आणला होता. बाकीच्या पोळ्या मला करायच्या बाकी होत्या.
तुला काय माहिती त्यांच्या आता इथून पुढे पेटणार
होळीचं दर्शन घेतलं, त्यानंतर मोठ्यांचे आशीर्वाद घेतले.
काही
मुलांनी पण होळीचं दर्शन घेऊन मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. अशा पद्धतीने छान अशी आमची होळी साजरी झाली.
फोटो घे रे आमचा.
घेतलाय घेतलाय.
बघ रे.
हा पहा आता पौर्णिमेचा चंद्राचं दर्शन पूर्ण असं होत आहे. आज पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे चंद्रदर्शन पण आपलं खूप छान होत आहे. पहा झाले आमचा होळीचा सण. होळी विळी सगळं पेटून झालं, नैवेद्य दाखवून झालं, प्रार्थना करून झाली. आता लाटायच्यात पोळ्या. बबलू कुठे गेला? हाय होय. घरात आल्यानंतर पोळ्या वगैरे सगळं काही लाटून घेतलं, सगळ्या पोळ्या करून घेतल्या. त्यानंतर तुळशीला नैवेद्य दाखवला आणि घरातल्या देवांना पण नैवेद्य दाखवला. पहा आता इथे आपलं गुरुचरित्र पण चालू होतं, सत्यनारायण पूजा पण केलेली होती आणि त्यानंतर मग नैवेद्य दाखवला आणि आरती करून घेतली. बरोबर साडेसात पावणे आठ वाजलेले होते आणि या दरम्यान आम्ही आमची आरती वगैरे सगळं काही करून घेतलं.
अशा पद्धतीने आमचा होळीचा सण आज छान असा पार पडला. आपण कोणताही सण पारंपरिक पद्धतीने आणि मनापासून जर केला तर त्याचा आनंद आपल्याला मिळतो मिळतो आणि आपल्या घरातले सगळे असे प्रसन्न राहतात. पहा, माझं देवघर किती सुंदर असं दिसतंय आणि सत्यनारायण पूजा पण खूप छान झाली. दर महिन्याच्या पौर्णिमेला प्रदोष काळामध्ये आपण ही सत्यनारायण पूजा करायची असते. सत्यनारायण पूजा ही लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात मोठी सेवा आहे. त्याच्यामुळे दर महिन्याला आपल्याला हे सत्यनारायण घरातले घरात करायचंच आहे. आपल्या स्वामी केंद्रात याची सगळी माहिती आहे आणि सत्यनारायणाचं पुस्तक पण आहे. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत shri swami samarth. धन्यवाद.